नमस्कार सर्वांना. तर आता दुपारचा 1 वाजलेला आहे आणि आता आपण ब्लॉगला सुरुवात करतोय. तर ज्यांचे ज्यांनी आपल्याकडनं मसाला ऑर्डर केला होता तर सर्वांचे मसाले आता कुरिअर करायला चालू आहे. बघा इथे गोणीमध्ये सर्व मसाले भरलेले आहेत. आणखीन आत्ता आपला ना जुना जो स्टॉक होता गेल्या महिन्यात तयार झाला होता तो सर्व आउट ऑफ स्टॉक झालेला आहे आणि आता नवीन मसाला बुधवारी तयार होणार आहे. तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, तर स्क्रीनवरती आम्ही नंबर दिला आहे. आमचा हा व्हॉट्सअप नंबर आहे, कॉलिंग नंबरसुद्धा आहे. तर तुम्ही व्हॉट्सअप थ्रूने आमचा हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला जो फ्रेश बुधवारी या बुधवारी तयार होणार आहे तो तुम्ही ऑर्डर करू शकताय. तर आता कसं आपण उज्जैनवरनं येऊन आजचा हा दुसरा दिवस आहे आणि लिचू हर्षद दादाकडे आहे, त्याच्याजवळ आम्ही बोर्डिंगसाठी देतो. तर अजूनपर्यंत घरी नाही आली, तर आज ती संध्याकाळी घरी येणार आहे. तर एकदम घर बोलायचं ना तर एकदम खाली खाली वाटतंय. सानू पण खूप मिस करते, स्नेहा पण खूप मिस करते. तर आज ती घरी येणार आहे, तर बघूया तिचा रिॲक्शन, म्हणजे लिचूचा रिॲक्शन काय असणार. तर सर्वात पहिले आपण ना मसाले येत नाही आहे, हे सर्व मसाले कुरिअर करून येऊया पटापट. आणि मला मंदिरमध्ये पण जायचं आहे, तर सर्व मसाले आपण कुरिअर करून येऊया सर्वात पहिले. तर आता मसाले सर्वांचे कुरिअर केलेले आहेत आणि आता पटकन मंदिरामधून जाऊन येतो, महाकाल बाबांची पूजा करतो. तर हारवाले तर बंद झाले. एक काम कर, गुलाबाची फुलं ते 5 चांगली काढून द्या, मोठी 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 वाली ते काढून, मला त्याच्या पाकल्या हवेत. हा रजनीगंधा आहे का? मग हे काय आहे? मग रजनीगंधा आहे तो. हा मग दे 3 दे रजनीगंधा दांडी. ही दे 2 फुलं, तसंच दे डायरेक्ट. किती झाले? 200.
तर जस्ट आता माझं काम झालेलं आहे. मी काय केलं, पूर्ण क्लीन केलं. देव जसं बोलतो ना आपण डीप क्लिनिंग, तशी मी करून घेतले. कारण एवढं माहिती नाही की माती माती घरातून कुठून निघते, म्हणजे धूळ कण असते बघा, तसं पार्टिकल्स तसं निघत होते. सगळं क्लीन करून घेतलेलं आहे मी. आणि हे गेले मंदिरात, मंदिरातून तिथून कुरिअर वगैरे पण करायचं होतं यांना. तर मी बोलले तुम्ही सगळं करून या, मी घर क्लीन करते. आणि आज आमचा फास्ट आहे, तर मी आता साबणाची खिचडी करते पटकन. आणि आज आपली लिचू घरी येणार आहे. तर जसं की आम्ही काल आलो आहे संडेला, तर लिचू एवढी म्हणजे आम्ही घरी असलो ना की खूप मस्ती करतो, तुम्हाला पण माहिती, तुम्ही ब्लॉग थ्रूनी बघत असतात. तर लिचू नव्हती तर मला नुसती तिची आठवण येते, तिचा आवाज ऐकायला येते, जसं ती बोलते, हसते, सानूला किस्सू करते ना, सानू किस करते ती, सानूला जसं साऊंड काढते तोंडातून.
खूप सारे गोष्टी जे आम्ही मिस करत होतो. आणि यांना पण रात्री लिचूची खूप आठवण येत होती की लिचू असते तर किती मस्ती करते, उडत असते, बोलत असते, झोपत नाही. तर त्या गोष्टी आम्ही खूप मिस करत होतो. आणि आज लिचू आपली घरी येणार आहे. तर जेव्हा पण लिचूला आम्ही हर्षद दादाकडे ठेवतो ना, लिचू काय करते, जसं बिल्डिंग खाली आली ना की खूप जोरात जोरात ओरडते. तिला कळते की आपण मम्मी पप्पांच्या घरी आलो आहे आणि ती आम्हाला ॲक्च्युली मिस पण करते. आणि कसं असं हर्षद दादा घेऊन गेले ना की आम्हाला डे टू डे असं म्हणजे तिचा एक अपडेट देतात, डे 1 डे 2 की काय करते काय खाते. तर कालचा आणि परवाचा अपडेट दादानी दिला नाही, तर मला थोडंसं हे वाटतं की काय झाला. तर लास्ट आहे ना 2 दिवस अगोदरच मी तिचा व्हिडिओ बघितला जिथे तिचा आवाजावरून वाटते की ती आम्हाला मिस करते. कारण तिचं जेव्हा बघा मँगो आपला गेला ना आपल्याला सोडून, तेव्हा तिला आम्ही घरी आणलं ना, तर ती जसा आवाज करत होती ना, म्हणजे ती मिस करत होती मँगोला, तसंच आवाज ती आता परवा करत होती दादाच्या घरी. तर मला कळाला की ती आम्हाला खूप जास्त मिस करते. तर आता ती येणार आहे. तर बघा तुम्ही आल्यावरती ना थोडंसं ती हे करणार, येणारच नाही, म्हणजे ती रागवणार की मला का सोडून गेलेले. थोडं जसं कसं आपलं मुलं जसं करतात सेम तसंच करते. आता जेव्हा ती येणार ना तेव्हा आम्ही तिचं रिॲक्शन शूट करणार की कशी येते बघा. आणि जेव्हा बिल्डिंग खाली ना एवढं जोरात जोरात ओरडणार, लिफ्टमध्ये येता येता पण ती खूप जोरात ओरडते. आणि घरी आली ना उडणार इथे तिथे, थोडा ॲक्टिंग करणार रागवायचा की येणारच नाही, मग नंतर एवढे लाडात येणार. अरे सानू, तू मिस करते का नाही लिचूला?
मिस करते.
मिस करते ना, म्हणून सानू एकदम शांत बसली. आता लिचूचा यायचा टायमिंग झाला. दादा बोललेले मी 3 ते 5च्या टायमिंगला कधी पण येणार. तर बघूया आता कधी येतात तिला घेऊन. आम्ही खूप बेसब्री से इंतजार करत आहोत लिचूचा की लवकरात लवकर ती घरी यावी आणि मस्ती करावी खूप सारा. आता मी एवढं क्लिनिंग करून ठेवलं आहे. लिचू काय करते, टीव्हीच्या इथे बसते, मग ते आपल्या प्ले बटनकडे जाते, देवांच्या इथे बसते, इथे कर्टन्सवरती उठून कुठे करत बसते. आता बघा किती क्लीन आहे, एकदम क्लीन करून ठेवलं मी सगळं बाहेर आत. पण जशी लिचू येईल ना सगळं इथून तिथून कचरा, इथे सीड्स पडले, इथे स्प्राउट्स पडले, पुन्हा सोफा घाण केलाय ना. सानू किती घाण करते ती. सानू फ्रेश का नाही झाली तू आज?
ये होतं ना घरी, ये होतं ना त्रास नाही बोल.
काय जोरात बोल, काय बोर होते तर झोप ना तू आरामात. तुला मी बोले झोपून घे, झोपली ना की तुला एकदम फील फ्रेश होणार, रिलॅक्स वाटेल. झोप जा, रात्री लेट झोपली ना, झोप जरा. नाही झोपायचं, लिचूचा वेट करते. जा फ्रेश हो, लिचूला छान वाटेल की माझी दीदी किती फ्रेश आहे म्हणून.
तर आता मंदिरमध्ये मी आलो होतो महाकाल बाबांची पूजा करायला. तर चला सर्वांनी दर्शन करा आणि सर्वांनी बोला जय श्री महाकाल, ओम नमः शिवाय. आता आपण घरी आलो आहोत.
आधी काहीच नव्हते घेऊन गेले तुम्ही ना मंदिरात?
काहीच नाही, मंदिरामध्ये आलो दर्शन करून.
सानू काय करते?
सानू रेडी.
रेडी होते का? का कुठे जायचंय तिला?
रेडी होते तिला मी बोलले फ्रेश हो, झोप आली तर झोप, नाही तर फ्रेश हो.
असं.
सर खायचं खिचडी, साबणाची खिचडी आणि हे दही.
हा, काय बनवलंय? ओके, चालेल. हा मग हे काय लावलंय कार्टून?
तिचं माहिती ना तुम्हाला.
हे काय कॅटू चाललेत गाडीवरती डान्स. ए सानूच कार्टून बघा कसले असतात. सानू
स्कर्ट नीट घाल, तुझी पॅन्ट
तू काय नीट खाली उतरव थोडा स्कर्ट. हा ओके. तू काय खाल्लंस की नाही?
खाल्लं.
काय खाल्लंस?
ते.
अच्छा, खिचडी खाल्ली का?
चोरी.
दही खिचडी. तू नाही घेतलीस दही?
दही मला हे होते ना त्रास, थ्रोट दुखते मला.
हा, सर्दी होते ना. हम्म. छान झाल्या. तर आता लिचू आले आणि आवाज पण यायला लागलेला आहे.
हो आता बघा जसं जसं ती वरती येईल ना हळूहळू तिचा आवाज बघा,
तिचं रिएक्शन बघ, आवाज वाढेल. थांब, हा उघड उघड.
तिला तर समजेल की मी मम्मी पप्पाकडे आले म्हणून.
हा,
आता ती खाली बघा ओरडायला
अंकल थांबव.
आवाज आला बघा.
लागली.
हा
लीचू बघा किती ओरडते.
आला आला, येतोय येतोय.
लीचू किती ओरडते ना, म्हणजे ती किती प्रेम करते विचार करा, किती कळते त्यांना.
हा हा,
आता बघ कशी मस्ती करेल, लगेच येईल हा अंगावरती.
पहिले थोडीशी शांत होईल, जोरा जोरात ओरडेल, इथे जाईल तिच्या नेहमीच्या जागेवरती.
हा मी बोललेले की आम्ही पण शूट केलेलं एक पार्ट की लिचू येईल पहिले तर एवढी रागवणार की का सोडून गेले, येणारच नाटक करणार भरपूर.
हा अच्छा, आले ओरडते भरपूर.
आणि मग आता आली बघा, तिला कर माईक लावा ना, येईल
आवाज येत असेल मला तर याच्यामध्ये ना? नाही नाही येईल. असं माईक लावला तर उलटा आवाज नाही येणार, आपलाच आवाज येईल.
ना.
तिला समजला म्हणून जास्त आवाज तिचा वाढायला लागला ना सानू.
बघ किती जोरात किती कळते ना बघ. आता कंटिन्यू ओरडणार जो पण घरात येणार नाही.
हा, आता ती शांत होणारच नाही, पहिले भरपूर ओरडणार.
शांत. हा
पहिले ना ती भरपूर म्हणजे भरपूर ओरडेल, आल्यावरती शांत होणारच नाही ना सानू.
हा.
सानू काय आला?
लिचू ना
लिचू येते ना.
सांगू स्कर्ट नीट घाल, स्कर्ट इकडे ये तू, इकडे ये, मी
मँगोची आठवण येते.
स्कर्ट वरती काय चढवते पोटावरती सारखी.
करते. असं का करते? चांगलं. लिचू, लिचू बेबी, बाबा
काय दादा आई आवाज बघा.
लिचू
लिचू
ये ये ये
एकदम मस्त.
दादा कैसे हो?
काय काढू का पण?
लिचू थांब, दादा काढेल.
अच्छा येईल.
लिचू
लिचू बेबी, आपके घर पे बर्ड हेल्दी क्यों दिखते दादा?
मेरे को ऐसा लगता है आप लोग है ना, कुछ सब्जी कम देते हो क्या बर्ड को?
हाँ, वेजिटेबल्स कम खाती,
हाँ हाँ, सब वेजिटेबल्स.
कॉर्न भी नहीं देते हो ना?
हाँ हाँ,
कौन खाती, कभी कभी खाती है.
वो वेजिटेबल्स वहाँ पे ना पे
मोबाईल.
ज्यादा शौक से खाते हैं. आप बीटरूट दो, बीटरूट से कलर अच्छा आएगा, साइज आएगा बर्ड में, बर्ड
हाँ हाँ, बीटरूट. अच्छा अच्छा अच्छा
बैठे ना
बीमार नहीं पड़ेगा.
अच्छा, बैठो बैठो दादा.
दादा, बैठे ना. चाय कॉफी क्या लेंगे?
मेरे को जल्दी निकलना है.
मैंने नहीं, 5 मिनट रुको, वैसे भी आप
नहीं नहीं नहीं
हाँ
जाओगे घर पे.
नहीं नहीं नहीं, ट्रैफिक बहुत है वहाँ, पलाव का एक ब्रिज बंद है, इसके लिए मेरे को नहीं आने का था ऊपर.
मैंने खिचड़ी बनाई है साबूदाने की, वो खाओ. ऐसा थोड़ी है दादा, हम लोग आए काम नहीं करते हो क्या?
दादा, इसको ओपन कर दीजिए ना.
चल हम ओपन कर दिया.
नहीं बेटा
मैं मामा करते थे.
लिचू बघ, Sneha कोणाजवळ येते पहिले ती उडून.
काय करते
मांजरोटी पहिले कर्टेन वरती जाईल ती.
बघू.
सानू उभी राहते.
लीचू लीचू, चलिए चलिए.
लिचू
जाओ.
गुड.
बोलू ना, कर्टेन वरती जाईल.
कर्टन तिचं हे आवडतच नाही.
कुठे गेली होती तू?
लिचू
कुठे गेली होती? चलिए आता बघा मी आज नाही येईल.
हाय हाय बाय.
बाय बाय लीचू, चलिए ये बाय.
हा गेली, हा, बरोबर गेली.
कुठे गेली होती लीचू?
लिचू, हे लिचू, पाणी दे ना, पाणी दादाला.
कुठे गेली होती? हा हा, पाणी विचार.
लिचू
कुठे गेली होती बाबू तू? कुठे गेली लीचू? पाणी पाहिजे तुला?
लिचू खुश झाली.
पाणी पाहिजे?
हा
काय पाहिजे तुला? दादाला विचारायचं डाईट कसं काय द्यायचं, कारण की खरंच आपल्याला ऐकत नाही.
हा हा.
ए थांब,
हम्म.
सॉरी.
काय झालं बाबू? कुठे कुठे सोडून गेली होती मम्मा?
दादा पाणी.
कुठे? लीचू
तर आता लिचूला दादाने आणलेली आहे. तर हा दादा आहे हर्ष दादा. तर दादाचा ना बर्डचा आपण एक व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे. जर कोणाला बोर्डिंग साठी
हाँ, बोर्डिंग भी है, बर्ड का खाना भी रहता है और quality bird sale भी करता हूँ मैं.
खाना, हा soft food, हा जर तुमच्याकडे बर्ड्स असतील तर त्यांच्यासाठी काही खाना पाहिजे असेल, सॉफ्ट फूड वगैरे मिक्स.
नंबर हाँ, मेरा व्हाट्सएप करो, कॉल करो, मेरा नंबर है 8433773858, डिलीवर हो जाएगा.
हा
और बोर्डिंग फैसिलिटी भी है, पिकअप भी हो जाएगा. ये देखो बास्केट में बर्ड लेके आओ, पिकअप भी होएगा और ड्रॉप भी हो जाएगा.
हा हा हम्म. हा, जसं आम्हाला कधी कुठे बाहेर जायचं असेल ना तर दादाकडेच आम्ही बर्डला देतो, कारण एकदम चांगली केअर करतोय दादा. जर तुमच्याकडे बर्ड असतील आणि तुम्हाला असं कुठेतरी बाहेर जायचं असेल फिरायला 5 दिवसासाठी, 10 दिवसासाठी, तर तुम्ही दादाशी कॉन्टॅक्ट करू शकताय.
बाय बाय बाय.
दादा तुम्हाला प्राइस वगैरे सांगणार.
हाँ
आणि जर तुम्हाला नवीन बर्ड सुद्धा घ्यायचं असेल तर दादाशी कॉन्टॅक्ट करू शकता.
हाँ, क्वालिटी बर्ड्स है, लिमिटेड बर्ड्स रखता हूँ मगर सब बर्ड्स बहुत ही अच्छे क्वालिटी में देता हूँ.
लिमिटेड. हा. दादाचे एकदम हेल्दी बर्ड्स असतात. हा, आता एकदम रिलॅक्स फील करते बघा,
आपको क्या बीटरूट
बीटरूट ग्रेट
पंख विंक
कैरेट,
करके ना,
साफ करते.
हाँ इसमें स्प्राउट्स के साथ ना,
लिचू लिचू
हाँ
बट वो मैं देती तो बिल्कुल स्प्राउट्स नहीं
लिचू बघा किती एकदम मस्त
मैं बताता हूँ
खाती है.
आता आली, पंख साफ करून घेते.
मम्मा, हे फटाके मम्मा फुटले ते हे उडत नाही ना.
लिचू लिचू लिचू, ए ए बोल बघू सर.
ऐसा मिक्स करके दो बर्ड.
ए ए एक मिनिट, ए
ए हड ए
अगर आज आपने गाजर
ए ए
ए हड ए ऐ
नहीं बोले
बोल, ए
ए
वो ना कभी कभी ये ना वो क्रो क्रो आता है ना तो उनको भगाती है ऐसे चिल्ला के.
बोल, बरोबर बोलते ना, बोल ए ए बोल.
ए, असं काय करते?
तुरई है ना, तुरई.
तर बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं, लिचू आल्यापासून मला अजिबात सोडत नाहीये. आता बसली आहे बघा. लिचू काय करते लिचू? तर मी जेव्हापासून किचनमध्ये गेली लिचूनी मला अजिबात सोडलं नाही. तिला इथे खायला पण दिलेलं आहे मी बघा, पण ती सगळं सोडून तिला मम्माच्या शोल्डरवरती बसायचं. तर आता मी काय करते, आता मी तुम्हाला ना एक रेसिपी दाखवते. क्विक रेसिपी आहे, भेंडीची रेसिपी आहे. ॲक्च्युली मी नेहमी आहे ना भेंडी याची बेसन भेंडी बनवते क्रिस्पीवाले, पण आज आमचं थोडंसं पोटात दुखते म्हणून बेसन अवॉइड करणार आहे मी, म्हणजे बेसन टाकणारच नाही आहे आणि मसालेवाली भेंडी बनवणार आहे. तर मी तुम्हाला ती रेसिपी एकदा दाखवते, कारण मी जेव्हा पण भेंडी बनवते ना तेव्हा कमेंट्स असतात की भेंडीची रेसिपी दाखवा. तर आज जी मसाला भेंडी आहे मी तुम्हाला ती सिम्पल क्विक रेसिपी एक दाखवून देते. तर चला आता भेंडीची रेसिपी बघून घ्या. आणि लिचू बघा, मला काय सोडणार नाही आहे बिलकुल, अजिबात सोडला नाही. तिने भेंडी कट केली, तिने भेंडी खाली, मला घाण केला, माझे केसांवरती चढते ती, केसांना ड्राय करते, डॅमेज करते लिचू बसून बसून. काय झालं बोल आता बोल. पप्पा कुठे गेले? पप्पा बाहेर गेले कामासाठी. कुठे गेले, कुठे गेले पप्पा? बघ असं विचार करते बघा. काय झालं लिचू, भूक लागली तुला? भूक लागली आहे? तर ह्यांना थोडं काम आलेलं आहे, ते बाहेर आहेत. आणि मी आता तुम्हाला झटपट अशी एक रेसिपी दाखवते, जेणेकरून कसं भेंडी प्रत्येकजण भेंडी घरात बनवत असतोय, प्रत्येकाची रेसिपी वेगवेगळी असते. माझी एकदम सिम्पल रेसिपी आहे, मी तुम्हाला दाखवते, पण एक त्याच्यात सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, ते पण मी तुम्हाला दाखवून देते की कशी करायची. बघा आता इथे मी भेंडी मस्त असं छान कट करून घेतलंय, पॅन ठेवलाय मस्त असा, मस्त असं काय असते पॅन ठेवलाय बस. तर आता आपण तेल टाकूया. आता मी कशी एकटी कॅमेरा हँडल करते म्हणून थोडासा पुढे मागे होईल. तेल जेवढं हवं आहे आपण तेवढं तेल टाकूया. तर सर्वात आधी थोडंसं जिरा टाकूया आपण. तेल गरम झालेलं आहे, जिरा झालाय बघा, थोडा जास्तच झाला. तर लसूण आणि मिरची ॲड करूया. लसूण थोडा शिजलेला आहे, आता आपण कांदा ॲड करूया. एक कांदा घेतला आहे मी, छान असा परतून घेऊया. इथे आपला कांदा जो पण शिजतोय आपण काय करूया, भेंडीमध्ये ना आपले जे मसाले ते ॲड करून घ्यायचं आपल्याला. लिजूला सध्या मी आत बाहेर ठेवली आहे कारण ती आहे ना भरपूर डिस्टर्ब करत होती. स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला घेतलाय मी, एक चम्मच एवढा घेतला अर्धा अर्धा करून. बघा कलर बघा आपल्या मसाल्यांचा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलेलं की सिक्रेट इन्ग्रेडियंट घ्यायचा आहे, तर आपल्याला इथे मी घेतला आमचूर पावडर, थोडासा म्हणजे आपण एक अर्धा चम्मच एवढा घेतोय, कारण आमचूर पावडर टाकल्याने तुमचं जे भेंडी मसाल्याचा जो टेस्ट असेल ना इतका एनहॅन्स होते, तुम्ही स्वतः बोलाल की वाव काय टेस्ट आलाय. एक हाताने मला जमत नाही आहे शूट करायला, तर मी थोडा थोडा स्लो स्लो होते, तरी पण मी ट्राय करते. आणि बघा इथे थोडंसं हिंग घेतलेलं आहे आपण, हिंग तर टाकायलाच पाहिजे. चवीनुसार मीठ, हळद, बस एवढेच मसाले जाणार त्याच्यात. आणि सर्व मसाले आपण असं भेंडीला मिक्स करून घ्यायची आहे. आणि ज्यांची भेंडी असं चिटकत असेल ना बनवताना, कारण स्टार्टिंगला जेव्हा मी भेंडी बनवायला स्टार्ट केलेलं ना तर माझी भेंडी एकदम स्टिकी स्टिकी व्हायची, तर मी घाबरायची बापरे हे काय झालंय. तेव्हापासून मी जेव्हा पण भेंडी साफ करते म्हणजे धुते क्लीन करताना ना, त्याच्यानंतर ना आपण टॉवेलनी पुसून घ्यायचं आहे, कारण टॉवेलनी आपण जेव्हा पुसतो ना तर भेंडीचा जो चिकटपणा असेल ना तो कमी होते. बघा अजिबात चिटकत नाहीये. आता चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचे सर्व मसालेमध्ये भेंडी आपण. तर इथे आपला कांदा पण मस्त शिजलेला आहे, तर आपण भेंडी असं टाकूया सर्व थोडी थोडी करून. एक हाताने शूट करते म्हणून थोडी थोडी करून टाकते. बघा छान असं तर मिक्स द्यायचं आपल्याला. असं करून आता आपण काय करणार आहोत, 10 ते 12 मिनटं असं मिक्स करत करत शिजून घ्यायचं आहे. तर आपली भेंडी 10 ते 12 मिनिटात रेडी होणार. लिचूला मी बाहेर सोडून आलेले कॉर्न देऊन, पण ही काय मला सोडतच नाहीये. लिचू असं का करते बाबू? आणि इथे बघा आता भेंडी माझी ऑलमोस्ट होत आली आहे. अजून 4 ते 5 मिनिटात आपली भेंडी एकदम रेडी होणार. मस्त कलर बघा किती छान आलाय. फक्त आपला स्नेहा लजीज मसाला टाकलाय, थोडासा आपण आमचूर पावडर का टाकलाय कारण या रेसिपीमध्ये मी टोमॅटो अवॉइड करते म्हणून, नाहीतर काही गरज नसते. पण आपल्या मसाल्यामुळे बघा किती सुंदर अशी Bhendichi bhaji होते. कलर तर अप्रतिम आहे आणि टेस्ट पण एक नंबर आहे. जर तुम्हाला आमच्या स्नेहा लजीज मसाले ऑर्डर करायचे असेल, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही आम्हाला ऑर्डर देऊ शकता मसाल्याची. तर बघा किती सुंदर अशी भेंडी आपली रेडी झालेली आहे, छान मस्त.
लिचू ओरडते बघा किती, तिला समजलं मी आलो म्हणून. अरे किती ओरडते लिची. हा काय करतेस?
चिंगम.
चिंगम करते. लिचू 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 काय काय करते?
काय झाला?
शांत बसायचा.
तिला समजलं की मी आले म्हणून ना.
लिचू लिचू
किती घाण केलाय बघा. चल इथे
सीट्स पडलं सर्व ना.
बघितलं, आणि किचन मध्ये येते नुसती घाण करते. बस बस गप, अर्धा तास बस ना, जेवूया
वापस आम्हाला DIY नाही घेऊन गेले ड्रायव्हर.
उद्या उद्या जाऊ, उद्या जाऊ. ओके, आज मी बिझी होतो, मी थोडासा बाहेर गेलो होतो. तर आत्ता जस्ट मी घरी आलोय. म्हणजे बाहेर म्हणजे इथे DTC मध्ये आपण जे कुरिअर करतो ना, तर त्यांचा थोडासा हिसाब राहिला होता, तर तो हिसाब क्लिअर करायला गेलो होतो. तर आता जस्ट घरी आलोय मी. बाबा रात्री 9:15 वाजले आता.
मग चला जेवूया आता आपण.
ओके, काय बनवलंय?
भेंडी डाळ राईस. भेंडीची रेसिपी पण दाखवली आधी.
वाव, भेंडी. अरे वा,
हा, आज वेगळी रेसिपी दाखवली आहे.
अरे वा, अरे वा, आणलाय ना, आणलाय आणलाय.
सानूचं औषध आणलं का? पोटात दुखते तिचे. आणला ना, तिला लूज मोशन झाले.
ओके आणलाय.
तर आता मी फ्रेश झालो आणि स्नेहा इथे आता जेवण वाढते.
दुकानामध्ये बघा वाडा कोलम आणला नाही, मी मागून घेतला तर बघा बरोबर नाही झाला.
उद्या तरी आणू चल आता तो वाडा कोलम ना, कामाच्या ह्याच्यात सर्व राहून जाते.
हो ना, राहून जाते खरंच.
इथे भेंडी बनवले मस्तपैकी आणि इथे डाल, मुगाची डाल, मस्त माझी आवडती मुगाची डाल.
डाल केली मुगाची. तुम्हाला मुगाचीच डाल आवडते ना,
हा मुगाची डाल, पुन्हा काय ते अख्खा मसूर, अख्खा मसूर पण खायला आवडते मला.
तुराची नाही आवडत.
चला या जेवायला आता सर्वांनी. बस बस.
बस, यानी ॲसिडिटी नाही होत मुगा.
बस ना मग आता काय अख्खा ताट भरशील
पण डाल संपवायची आहे मला, असं सांगायचं तुम्हाला.
मग, तू पण संपव मग.
मी पण खाते, तुम्हाला माहिती आहे मी किती डाल खाते.
बस.
पापड बनवू तुम्हाला?
हा बस पापड. सानू जेवायला बसली वाटतं, बसली पण. अरे वा.
तिला पापड नाही द्यायचं तिला.
कशी झाली सानू?
टेस्टी.
टेस्टी झाली. ओके. तर आता आम्ही जेवायला बसलोत. पापड पण बाजून आले स्नेहाने. या सर्वांनी जेवायला. तर आता मी मसाल्याची ऑर्डर घेत होतो आणि इथे स्नेहाने मला दही खायला दिलेली आहे
हो, दुपारी जे बनवलं तसंच ठेवलं ना मी खाते.
आणि लिचूसाठी स्नेहाने फॉर्म्युला तयार केलाय.
मी बोलायला देणार नाही अजिबात. अरे हो,
लिचू काय आलं लिचू?
ती काय खातच नाहीये, हट्टपणा जात नाही तिचा.
फॉर्म्युला बघ कशी पियाले ते.
ये उद्यापासून तिचा एक रुटीन बनवू ना आपण प्रॉपर.
हा फॉर्म्युला.
बघ कशी आवाज करते.
लहान मुलांसारखी बघ कशी पिते. एक काम करतो मी आता बंद करतो, नाहीतर ती कॅमेरा सगळं सारखी बघत राहील ना, मग नंतर खायचं बंद करेल बघा.
हो,
सानूची तब्येत जरा डाऊन झाली तर आज ती लवकर झोपली. आणि राहिला माझा काम, माझा जेवढे पण ॲड्रेस कॉपी पेस्ट करायचे होते लॅपटॉपमध्ये ते सर्व मी केलेले आहेत. आणि आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.